गुड इव्हिनिंग सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. पाहूयात किडनी स्टोनचे सिम्पटम्स, लक्षणे. बाजूला किंवा मागे बरगड्यांच्या खाली तीव्र वेदना. 2. वेदनादायक लघवी, वारंवार किंवा त्वरित लघवी, मळमळ आणि उलट्या, मूत्रमध्ये रक्त. उपचार आणि प्रतिबंध, ट्रीटमेंट आणि प्रिव्हेन्शन. हायड्रेट राहण्यासाठी भरपूर पाणी पिणे. आहारातील बदल, उदाहरणार्थ मीठ, साखर, प्राणी प्रथिने कमी करणे. वेदना व्यवस्थापित करण्यासाठी आणि दगड निर्मिती रोखण्यासाठी औषधे. दगड काढण्यासाठी शस्त्रक्रिया किंवा इतर वैद्यकीय प्रक्रिया. जीवनशैलीत बदल, उदाहरणार्थ वजन कमी करणे, तणाव कमी करणे इत्यादी. वैद्यकीय लक्ष केव्हा घ्यावे? 1. तीव्र वेदना जे वेदना औषधांनी सुधारत नाहीत. 2. उलट्या किंवा मळमळ. 3. ताप आणि थंडी वाजून येणे. 4. मूत्रमध्ये रक्त. 5. लघवी सुरू होण्यास किंवा थांबण्यास अडचण. अशावेळी आपण वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.